गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रथम नमन श्री गणेशाला, विघ्नहर्त्या श्री रूपाला. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट अशा तऱ्हेने देव नष्ट करोत ज्याप्रमाणे देव आज तुमच्यापुढे आले आहेत. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकायला सुरुवात कराल तेव्हापासूनच तुमच्या घरी मंगलमय वातावरण निर्माण होईल. तुम्ही ज्या क्षणाला हे ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात, तुमच्या मनात ते चांगले विचार, शुभ विचार येऊ लागतील आणि देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करतील, यात शंका घेऊ नका. जेव्हा देवाचे आशीर्वाद, देवाचे संदेश तुमच्या पुढे येतात तेव्हा स्वतःला भाग्यशाली म्हणा. काही काळापूर्वी तुम्ही जी काही इच्छा देवापुढे व्यक्त केली आहे ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. जेव्हा तुम्ही ती प्रार्थना केली आहे तर आता शंका घेऊ नका. कुठेही मनात अशा भावना ठेवू नका की ती पूर्ण होईल की नाही. नक्कीच ती पूर्ण होणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाला त्रिवार वंदन करून तुमची इच्छा पूर्ण करण्यास प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जे काही होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. जे काही होणार आहे तेही तुझ्या चांगल्यासाठीच घडणार आहे. तेव्हा चिंता करणे व्यर्थ आहे, त्यात वेळ घालवू नका, कारण देवाचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. जो कोणी डोळे बंद करून या क्षणाला माझी प्रार्थना करत आहे आणि मला ते मागत आहे जे त्याला हवे आहे ते मी देण्याचा नक्कीच आशीर्वाद देईल. जर तुम्ही या ठिकाणी आला आहात तर तुमची उपस्थिती दर्शवा. देव म्हणतात, बाळा, मन चंचल आहे. ते कितीही स्थिर करण्याचा प्रयत्न केला तरी ते अनेक विचारांनी खूप काही परिवर्तित होते. विनाकारण काही काही नकोसे प्रश्नही त्यात उद्भवू लागतात आणि खूप काही अशा गोष्टी घडू लागतात ज्या तुमच्यासाठी चांगल्या नाहीत. म्हणूनच विचारांवर बंधन ठेवा, पण बंधन ठेवण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. एकाग्र मनाने तुम्ही जेव्हा जेव्हा देवाचे स्मरण कराल तेव्हा तेव्हा मी तुमच्या पुढे असेल. मी तुम्हाला आशीर्वादित करेल, कारण तुमच्या समस्या संपाव्या, तुम्हाला योग्य मार्ग मिळावा म्हणून मी कार्य करत आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझे मन खूप सैरावैरा धावत आहे, त्याला थांबवण्याचा प्रयत्न कर. ते थांबवण्यासाठी तू देवाकडे वळला आहेस. देवाचे नाम जप आणि स्थिर विचार हे त्या गोष्टीला थांबवू शकतात. मनात इतके विचार येतात की तुम्ही काही क्षणातच खूप काही असे विचार करता ज्यात एखादा विचार नकारात्मक देखील असतो. त्यामुळे पूर्ण दिवस तुमचा चांगला जात नाही आणि तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींचे विचार करू लागता. असे खूप काही गोष्टी घडतात ज्यामुळे तुमच्या मनाला ताणतणाव निर्माण होतात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण मी तुम्हाला त्या सर्व काही खूप त्रासदायक गोष्टींपासून दूर नेणारे आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, मी तुझ्यावर प्रेमाचा आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला तुझ्या मार्गात मिळणार आहेत. माझे देवदूत तुझ्यासाठी घेऊन ते उभे आहेत. तू फक्त दोन पावले पुढे टाक. तुमच्या गरजा काय आहेत, तुम्हाला काय हवे आहे हे तुमच्या देवाच्या व्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही. म्हणूनच निश्चिंत राहा. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद अफाट ऊर्जेने भरलेले, आनंदाने भरलेले आणि तुमच्यासाठी समाधान घेऊन आलेले काही क्षण देत आहेत. जर तुम्ही तुमच्या जीवनात काही गोष्टींपासून अशा कंटाळलेले आहात की जे कोणी तुमच्या विरोधात निरंतर काही गोष्टी करतात, काही चिन्ह दाखवतात, तर त्यापासून तुम्ही कंटाळले आहात. म्हणूनच आजचा संदेश हा तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला नवीन ऊर्जा देणारा, तुम्हाला नवीन दिशेचा मार्ग दाखवणारा, तुमच्यासाठी खूप काही करणारा देवाचा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल, तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही आयुष्यातले खूप काही मागील काळात गमावले आहे, तर तसे काहीही घडलेले नाही, नाही तसे काही घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही, त्याला माझी दिव्य ऊर्जा प्राप्त होते. तुम्ही तुमचा संयम ठेवा, कारण जे कोणी तुमच्या विरोधाभास करत आहेत, तुमच्या विरोधात आज खूप काही गोष्टी समोर आणत आहेत, त्यांना त्या गोष्टींचा पछतावा होणार आहे, पण त्या गोष्टीसाठी काही काळ बाकी आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जलद गतीने पुढे जाऊ इच्छिता, पण तुमच्या मार्गात कुठे अडथळा आहे हे तुम्हाला दिसू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही वेगवान गतीने पुढे जाता तेव्हा तुम्हाला किती कठीण गोष्टी दिसत नाही आणि तुम्ही समोर जाऊ लागता. अवधानाने कधीकधी तुम्ही देवाच्या कृपेने वाचवल्या जाता, पण तुम्हाला ती ठेच लागत नाही, कारण देव नेहमी तुमचा धावा ऐकतात, तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहतात.
देव म्हणतात, बाळा, कधीही पुढे जाताना सावधान. कधीही ज्या गोष्टी किंवा जे लोक तुमचा विरोध निरंतर करतात त्यांच्यापासून सावधान राहावे. जे कोणी तुमच्यासाठी नेहमीच तुम्हाला खाली दाखवण्यासाठी प्रयत्न करतात, काही कट रचतात, तेव्हा तुम्हीही सावधान असणे तितकेच आवश्यक आहे. जे कोणी तुम्हाला फसवू पाहतात त्यांच्यापासून निरंतर लांब राहणे हे तुमच्यासाठी योग्य आहे. कधीकधी पैशानेच नाही तर काही भावनिक गोष्टींनी सुद्धा लोक लोकांना फसवतात. खूप काही अशा गोष्टी करतात ज्यामुळे त्यांना खिन्न वाटावे, त्यांना दुःखी वाटावे आणि ते आपल्या आयुष्यात कधीही पुढे जाऊ नये अशा खूप जणांच्या वाईट कल्पना तुमच्या आजूबाजूला असतात. पण त्यातूनही मार्ग निघणारे आशीर्वाद देवांकडे आहे, तुमच्यासाठी आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्याप्रमाणे माझी शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे तेव्हा नितांत विश्वास ठेव की तुझ्यासाठी माझे कार्य घडत आहे. कधीकधी तुम्हाला कोणी फसवू पाहत असेल तर माझा धावा करा, कारण मी निरंतर तुम्हाला मदत करायला येत असतो. देव म्हणतात, बाळा, मला सर्वच बाळ सारखे आहेत. कोणी गरीब कोणी श्रीमंत असा माझ्यापुढे भेदाभेद नाही, कारण सर्वच माझे निर्मित आहेत. म्हणूनच मी सर्वांवर प्रेम करतो आणि आनंदाचा वर्षाव करतो. पण काही बाळ कुणाचा द्वेष करतात, कुणाबद्दल वाईट विचार करतात, त्यांना मात्र मी योग्य वेळेस ते शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो की त्यांनी पुन्हा ते चुकीचे कर्म करू नये. म्हणूनच मी निरंतर मार्गदर्शन करण्यासाठी वेळोवेळी येत असतो. जेव्हा जेव्हा हे संदेश ज्यांच्यापर्यंत पोहोचतात त्यांच्या जीवनात ते सर्व काही अंधारमय संपवून माझा दिव्य प्रकाश त्यांना प्राप्त होतो. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही कठीण काळातून जात असता तेव्हा मी तुमचा हात धरलेला असतो आणि कधीही मी तुम्हाला एकटा सोडत नाही. तुम्ही विश्वास ठेवावा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले आहे आणि ते तुमच्या जन्मापूर्वीही सुरूच आहे आणि अंता ठिकाणीही सुरूच राहील. देव म्हणतात, घाबरून जाऊ नका, कारण तुम्ही जीवन जगत असताना तुमच्या नाना कल्पना आहेत, नाना विचार आहेत, त्यातील काही चांगले आहेत तर काही वाईट आहेत. मग त्या प्रत्येक गोष्टीतून सोडवणारा तुमचा भगवंत तुमच्या पुढे आहे. तुम्हाला प्रत्येक संकटातून दूर नेणारे आशीर्वाद देणाराही तुमचा देवच आहे. तुम्ही देवावर विश्वास ठेवावा, कारण अनंत ऊर्जेने भरलेला तुमचा देव तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही पूर्ण करू शकतो. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही गोष्टींचा निर्माता तूही आहेस. जेव्हा तुम्ही जे काही कर्म करता त्याचेच फळ तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्राप्त होऊ लागते. तेव्हा निरंतर इतरांच्या काही गोष्टी करणे टाळा किंवा कुजबूज करणे टाळा, कारण देव सर्वत्र आहे, सर्व काही पाहत आहे. तुम्ही ज्या दिवशी ते सर्व काही वाईट गोष्टी करणे टाळाल तेव्हा मी तुम्हाला अगदी प्रसन्न होईल आणि तुम्ही इच्छित वर देईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा.
देव फक्त एक दगडाची मूर्ती नसून किंवा एक शोभेची वस्तू नसून तुम्ही इच्छा प्रगट कराव्या, श्रद्धाने, भक्तीने, अंतःकरणाने देवाचे नामस्मरण करावे. देव म्हणतात, बाळा, तुझे नशीब बदलण्याची वेळ आली आहे, पण तू कर्माला चुकू नये, कारण जर कर्माला चुकलास तर देवही तुला आशीर्वाद द्यायला चुकेल. होय ना? तुला जर मला चुकवायचे नसेल तर आपले कर्म करत राहा, कारण कर्मातूनच तुम्ही ते सर्व काही श्रेष्ठ आशीर्वाद प्राप्त करणार आहात. भिवू नका, कारण मी तुमच्या सदैव पाठीशी उभा आहे. तुम्ही जे काही कर्म करता ते विश्वासाने करत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू कधी कधी शेतकऱ्याला आपल्या शेतात कष्ट करताना, काम करताना पाहिले आहे का? जेव्हा तो सर्वात आधी ती जमीन कसतो, त्यात मग बियाणे पेरतो आणि मग त्याला सिंचन वगैरे त्याचे सर्व काही देखभाल करून त्यातून ते सर्व काही कष्ट घेतो, ज्यामुळे शेती पुढे मोठी होऊ लागते आणि त्यात ते सर्व काही धान्य उभे राहून दिसते. जेव्हा धान्य उभे राहते तेव्हा सर्वांना इतरांना दिसते, पण जेव्हा शेतकरी कष्ट करतो त्या कष्टाचे जसे सोने हलताना दिसते तेव्हा ते सर्वांना दिसून येते, पण शेतकऱ्याचे ते अनंत कष्ट कुणाला दिसतात का? जर तुम्हालाही त्या गोष्टीची जाणीव असेल तर तुम्हाला कर्माची नक्कीच जाणीव असेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुम्ही कष्टाने ते सर्व काही कर्म करता आणि मग फळ प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा इतरत्र काही लोक त्यावर आपला दावा करू इच्छितात, ते तुमच्याजवळून हेरावू इच्छितात. पण देवाजवळ न्याय आहे, कारण देवाने तुम्हाला ते सर्व काही कष्ट करताना, ती वाट पाहताना पाहिले आहे. म्हणूनच देव तुम्हाला त्याची फळं प्राप्त करून देणार आहे. आणि जर तुम्ही चांगलेच कर्म आपल्या आयुष्यात केले आहे तर भिण्याची काही आवश्यकता नाही, कारण जे काही कर्म केले आहे त्याचे सुंदर फळ तुम्हालाच मिळणार आहे. ते कुणीही तुमच्याजवळून हेरावून घेऊ शकत नाही. कितीही कोणी बळ लावले तरी ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. देव म्हणतात, बाळा, माझ्याकडे न्याय आहे, पण तू दाद मागितली पाहिजेच. जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा ते योग्य रीतीने करत जा. काही लोक कुणाचे लुबाडून मोठे होण्याचा प्रयत्न करतात, पण ते सर्वस्वी चुकीचे आहे. कधीही कुणाचे लुबाडून घेऊन कोणी मोठे होत नाही. लक्षात घ्या, तुम्ही माझ्याकडे दाद मागत आहात तेव्हा लक्षात असू द्या की कोणीही कुणाचे लुबाडून मोठे होत नाही आणि जे कोणी असा प्रयत्न करत आहे त्यांना देव कधीही सोडणार नाही. देव त्यांना ती हार नेहमीच निश्चितच प्राप्त करून देतील. बाळा, तुम्ही ते सर्व कार्य करावे ज्यामुळे तुम्ही अधिक उत्पन्न, अधिक प्रगती साध्य करू शकता. ते कर्म करत असताना तुम्ही इतर चांगले लोकांचे अनुभव घ्यावे असे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जेव्हा जेव्हा एखादे कार्य तुम्हाला जमत नाही तेव्हा एखाद्या चांगल्या कर्म करणाऱ्या व्यक्तींकडून ते शिकून घ्यावे किंवा त्यातील ते सर्व काही जाणून घ्यावे आणि मग कार्य आरंभ करावे. कधीकधी काही गोष्टी नवीन शिकण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता, पण काही चुका होतात, काही राहून जाते, मग मात्र तुम्ही खूप काही पछतावा करू लागता. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही नवीन गोष्टी शिकत असताना वारंवार प्रयास करणे हे तुमच्या हाती आहे, ते प्रयत्न करणे तुमच्या हाती आहे आणि प्रयत्नातूनच तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. अरे बाळा, एकदा गोष्टी चुकतील, दुसऱ्यांदा चुकतील, पण तू प्रयास करत असताना तिसऱ्यांदा त्या चुकणार नाहीत. म्हणूनच प्रयत्न करत राहा, प्रयास करत राहा, कारण या प्रयत्नांतूनच तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. तुमचे इच्छित तुम्हाला साध्य करायचे असेल तर प्रयत्न करणे आवश्यक आहे. देव म्हणतात, बाळा, त्याचप्रमाणे तुमच्या पिढी दर पिढी तुम्ही जे काही करत असता, जे देवाचे तुम्ही पहिलेपासून ऐकले आहे तेच तुमचे पूर्वज तुम्हाला सांगत आहेत, तेच तुम्ही करावे. निरंतर नवीन नवीन येणारे तुम्ही काहीही स्वीकार करता आणि मग पुन्हा ते अर्धवट सोडून देण्याचा प्रयत्न करता, तेव्हा देवाची नाराजी तुमच्याकडे येऊ शकते. तेव्हा अशा गोष्टींपासून लांब राहणे तितकेच आवश्यक आहे. आपल्या पिढ्या दर पिढ्या जे काही सुरू आहे, जे काही तुम्ही पूर्वापारपासून चालत आलेल्या प्रथा आहे त्यांना मोडू नका. ते तुमच्या पूर्वजांनी तुमच्यासाठी निर्धारित करून दिलेल्या काही सीमा आहे, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या संततीमध्ये कोणताही दोष येऊ देणार नाही यासाठी देवाची प्रार्थना करता आणि तुमची प्रार्थना स्वीकार देखील होते. पण एखादे मूल, एखादे बाळ काही दोषयुक्त झाले तर मग पुढील संपूर्ण पिढी त्या दोषाने युक्त होऊन जाते. जर तुम्हाला या सर्व काही गोष्टीतून मुक्त व्हायचे असेल तर तुम्ही जे काही करत आहात तेच सर्व काही सुरू ठेवा, त्यात दोष निर्माण करू नका. कारण ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या बाळाला पालनपोषण करून मोठे करता, त्याला संस्कार देता, त्याला चांगल्या गोष्टी शिकवता, त्याचप्रमाणे तुम्हीही त्या गोष्टींचे पालन केले पाहिजे. काही गोष्टी तुम्हाला भटकवण्यासाठी असतात, खूप काही आमिषे असतात, खूप काही अशा प्रलोभनाच्या गोष्टी निर्माण केल्या जातात ज्यामुळे तुम्ही तुमच्या त्या अवस्थेला विसरून त्या पुढच्या पायरीवर जाण्यासाठी ते चुकीचे प्रयत्न करावे आणि तुम्ही चुकीच्या दिशेने निघून जावे. असे खूप काही लोक प्रयत्न करत असतात, तुम्हाला चुकीचा मार्गही दाखवत असतात, त्यामुळे तुमचे खूप काही आर्थिक नुकसानही होऊ शकते. म्हणूनच अशा संधींना जवळ केल्यापेक्षा जे काही चालत आलेले आहे, जे काही तुम्ही करत आलेले आहात तेच करत राहा. त्या गोष्टींना भरळ पडू नका, कारण ते काही गोष्टींची फक्त दिखावे आहेत. कोणीही असं काहीही प्रलोभनाच्या मागे जाऊ नये. कोणीही एका दिवसात करोडपती लखपती होत नाही. जो तो आपल्या कष्टाचे सर्व काही अर्जित करत आहे.
तुम्हाला माहीत आहे की रोज काही ना काही, काही ना काही करतच तुम्ही पुढे जाणार आहात. तेव्हा अगदी देवावर विश्वास ठेवून तुमचे कर्म करत राहा. मग पहा, देवाचा दिव्य चमत्कार तुम्ही आकर्षित कराल आणि तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, निरर्थक काही प्रलोभनाच्या मागे जाऊन काही चुकीच्या मार्गाचे अवलंब करू नका, कारण ते लोक फसवे आहेत जे तुम्हाला फसवण्यासाठी खूप काही चुकीचे मार्ग दाखवतात, चुकीच्या मार्गावर चालण्यासाठी सांगतात. देव जिथे आहे, देवाचे नामस्मरण जिथे आहे, तिथे देव प्रत्यक्ष कार्य करतात. तुम्हाला प्रत्येक संकटातून ते येण्याआधीच तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवतात. तर देवावर विश्वास ठेवा. देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे, यावर विश्वास ठेवा. आपल्या मुलाबाळांना चांगल्या सवयी लावा, कारण त्यामुळे तुम्ही ते सर्व काही जीवनात प्राप्त करू शकाल. कष्टांना घाबरू नका आणि मुलाबाळांनाही कष्ट करण्यापासून लांब ठेवू नका. त्यांनाही ती शिकवण द्या, कारण पुढे सर्व काही कठीण झाल्यापेक्षा आत्ताच काही वळणं लावल्याने चांगली आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुला हरू देणार नाही, पण तू प्रत्येक ठिकाणी यशस्वी होण्याचा प्रयत्न करत आहेस, मग तू नक्कीच यशस्वी होशील. तू पुढच्या पायरीवर जात आहेस, कारण मी तुझ्या पाठी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहे. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहे, ज्याप्रमाणे हा संदेशही तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तुझे कल्याण करणारा देवाचा हा संदेश अर्धवट ऐकून सोडू नकोस. तू जर या क्षणाला हा दैवी संदेश ऐकत आहेस तर देवाची तुझ्यावर कृपादृष्टी आहे. तुम्ही निरंतर भक्तिभावाने ते कर्म करत जावे आणि विश्वास ठेवावा की निरंतर तुम्ही देवाच्या कृपेने ती सुख, समृद्धी, आनंद आकर्षित करत आहात. आज कुठून तरी तुमच्या कानावर एक आनंदाची बातमी येणार आहे, कारण देवाने ती तुमच्यासाठी पाठवण्याचे योजिले आहे. म्हणूनच हा संदेश तुम्ही उघडला आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. आज जरी ते तुम्हाला दिसत नसले तरीही काही काळातच ते तुमच्या समोर असेल, तेही आनंदासह. जर तुम्ही आनंदाची बातमी प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आनंदाची बातमी ऐकण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. तुम्ही जेव्हा तुमच्या पूर्वजांचे मान सन्मान करता आणि त्यांच्या चालीरीती पुढे चालू ठेवता तेव्हा तुमच्यासोबत काहीही अघटित घटना घडू शकत नाहीत, काही चुकीचे घडू शकत नाहीत, कारण ते पूर्वापार चालत आलेले काही नियम आहे. त्यांना काहीही न तुडवता, न काही अशा गोष्टी करता, तुम्ही चुकीचे अवलंब न करता पुढे जावे. तुम्ही देवाच्या मार्गाने शुद्ध पद्धतीने पुढे जावे. जर तुम्ही हे सत्य मानत असाल, जर तुम्ही देवाचे घेतले असतील, केले असतील आणि तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी झाला असाल तर होय देवा, मी तुझ्यामुळेच, तुझ्या आशीर्वादामुळेच यशस्वी ठरलो आहे असे टाईप करा.
देव तुमची शक्ती वाढवोत, तुमच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य प्राप्त करून देणारे आशीर्वाद देवोत. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे कराल तेव्हा चमत्कार घडतील. ते आकर्षित होईल जे तुम्हाला हवे आहे. तुमचा रस्ता, तुमचा मार्ग मोकळा केला जाईल. तुमच्या मार्गातून त्यांना दूर केल्या जाईल जे तुमच्यासाठी निरंतर त्रास आणि काही वेदना उत्पन्न करू इच्छितात. ते तुमचे शत्रू खूप काही अशा गोष्टी करत असले तरीही देव त्यांना ओळखून आहेत आणि देव त्यांना तुमच्या मार्गातून लवकरच दूर करणार आहेत. असे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा, कारण तुमच्या मार्गातील ते अडथळे दूर केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा देवाचा धावा करा, नामस्मरण करा आणि तुमचा मार्ग मोकळा होताना तुम्ही पाहाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यापुढे आनंदाचा वर्षाव घेऊन आलो आहे. माझे आशीर्वाद स्वीकार कर. आज मी तुझ्यासाठी मंगलमूर्ती रूपात आलो आहे. तुझे सर्व काही मंगलच मंगल होणार आहे. तुमच्या कार्यात तुम्हाला यश, सुख, समृद्धी आणि प्रगतीचा आशीर्वाद देत आहे. तुमच्या जीवनातून कठीण सर्व काही संपून जाणार आहे आणि तुम्ही सुखाच्या मार्गावर पुढे चालणार आहात. तेव्हा आज प्रयत्न करणे सुरू करा, उद्या तुम्ही यशस्वी ठराल. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत आनंदाने भरलेला आहे, सुखांनी भरलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मला 21 दुर्वांचा आणि 21 मोदकांचा नैवेद्य अर्पण करता तेव्हा विश्वास ठेवा की तुमची सर्व संकटे हरण केल्या जातील. तुमच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाचे आशीर्वाद येत आहेत. ती विपुलता, ती भरभराट, सुख, समाधान तुमच्यापासून दूर नाही. बाळा, आपल्या मनात चांगले विचार करा, चांगले विचार ठेवा स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.